तुम्ही पाहता कृषिधन यूट्यूब चॅनल, मी निखिल सोनम आपले सर स्वागत करतो. आपला खरबुजाचा अर्धा एकराच प्लॉट आहे बघा. हा हा प्लॉट नंबर दोन आहे. हा प्लॉट जवळजवळ हार्वेस्टिंगला आलाय. शेवटच्या काही दिवसामध्ये आपल्याला हार्वेस्टिंग करायचं आहे. आता बाकी सर्व प्रकारचं नियोजन झाले, पूर्ण झाले आता आतापर्यंत आपण सगळं जसं आपण पहिले पण पाहिलं तसं. आता आपण शेवटच्या ह्याला तोडण्यापूर्वी आपल्याला चांगला पिकाला कलर येण्यासाठी, चांगला गोडा उतरण्यासाठी, साईज होण्यासाठी शेवटची आपल्याला, तर ह्यासाठी आपल्याला शेवटचं खत सोडायचं ते म्हणजे सर्वांच्या परिचयाचं potassium sonait. साधारणपणे आपण अर्ध्या एकरासाठी तीन किलोही सोडतोय. आपला प्लॉट प्लॉट हार्वेस्टिंग होईल एक पुढच्या चार पाच पाच सात सहा सात दिवस, जास्त सहा आठ दिवसामध्ये. त्यामुळं नक्कीच शेतकऱ्यांना वापर करावा. चांगली साईज होईल, कलर येईल पिकाला, पिकाला गोडी येईल आपल्याला, सॉरी फळाला गोडी येईल आपल्या पिकाच्या. त्यामुळे तुम्ही नक्कीच वापर करा, आपल्याला नक्कीच चांगला रिझल्ट भेटेल त्यामध्ये. चला आता पाहूया मग आपण कसं सोडतो पिकाला ते. तुम्ही पाहू शकता आपण आपल्या पिकाची साईज बघा, सेटिंग बघा. जवळ शेवट टप्प्यात प्लॉट आला, आपला प्लॉट पूर्णपणे बसला दिसेल तुम्हाला. उत्तम प्रकारे आपण नियोजन केल्यामुळे सेटिंग पण चांगली झाली, साईज पण बऱ्यापैकी झाली आपल्या प्लॉटमध्ये. आणि पिकातच आपल्या मिरची पीक असल्यामुळे मिरची पण पीक, पीक पण चांगलं भरलंय. पाहू शकतो तुम्ही, मिरची पण तोडायला आली. पाहू शकता आपला हा सोडण्या सेटअप आहे. अर्धा एच पीची मोटर आहे, हा दोनशे लिटरचा बॅलर आहे. ह्यात आपण तीन किलो potassium सोडले आपल्या पिका ड्रिप मार्फत. पाहू शकता आपला प्लॉट बसलाय. साधारणपणे एक आठ दिवसामध्ये आपला प्लॉट पूर्ण कटिंग होऊन जाईल. आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि कोणाला शेतकऱ्यांना काय समस्या असतील तर नक्की कमेंट करून कळवा. धन्यवाद.